नमस्कार, मी Rahul Kulkarni. नगरपालिका निवडणुकींचे निकाल पूर्ण जाहीर झालेले आहेत आणि त्या निकालाचं विश्लेषण आपण करतोय. माझ्या मते विरोधकांसाठी पण ह्या निवडणुकीमध्ये काही टेकावेज आहेत. अर्थात आपण जर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल बघितला तर विधानसभा निवडणुकीच्या प्रोपोर्शनेटमध्येच महाराष्ट्रातल्या मतदारांनी महायुतीला कौल दिला आहे असं दिसतं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या जेवढ्या जागा तिथे विजयी झाल्या होत्या त्याच प्रोपोर्शनेटमध्ये तशाच प्रभागामध्ये, म्हणजे अगदी महाराष्ट्राची भूराजकीय स्थिती जशी आहे कोकणात त्याच प्रोपोर्शनेटमध्ये त्यांना जागा मिळाल्यात. हे खूप इंटरेस्टिंग आहे. जिथे शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोकणात चांगलं बळ मिळालं होतं, तिथं त्यांच्या कोकणात जास्त जागा निवडून आल्यात भाजपापेक्षाही. तशीच परिस्थिती उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे. पण ह्या सगळ्या ह्याच्यातनं असं नाहीये का की विरोधकांना काही सेच नाहीये? माझ्या मते आहे. काही प्रेक्षक आता जे आपल्याशी जोडले गेलेले ते असं म्हणतात की सोलापुरात ठीक आहे, सोलापुरामध्ये पाच जागेवरती भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसला. अकलूजची जागा आपल्याला अपेक्षित होती त्याप्रमाणे अकलूजच्या जागेवरती मोहिते पाटील यांचे मोहिते पाटील कुटुंबातल्या सदस्यांनी निवडून स्वतः ठरवलेला जो उमेदवार असतो तोच विजयी होतो. सांगोल्यामध्ये जिथे भारतीय जनता पार्टी आणि शेकाप एकत्रित आले होते तिथे काय झाडी काय डोंगरवालेल्या वाल्या पाटील साहेबांनी तिथे विजय मिळवला. त्याबरोबरच एकूण पाच ज्या जागा त्यांच्या गेल्यात सोलापूर जिल्ह्यातल्या त्या आपल्याला दिसतात आहेत की असे काही एक दोन पॉकेट्स आहेत की ज्या ठिकाणी भाजपला अपेक्षित यश मिळालं नाही. पण याचाच उलटा जर विचार आपण केला आणि ज्याबद्दल असं माझं मत आहे की विरोधकांना तिथे स्कोप नाहीये का, तर निश्चितपणे विरोधकांना स्कोप आहे. परभणी आणि धाराशिव ह्या दोन जिल्ह्याचं आपण विश्लेषण करून बघू. असं आहे की तुम्हाला सोशल मीडियावरती खूप चांगली फॉलोईंग आहे. त्या फॉलोईंगचा अर्थ हे स्थानिक पातळीवरती कनेक्ट न तुटू देता स्थानिक मुद्द्याकडे दुर्लक्ष करून आणि ज्या मुद्द्याचा आपल्या राजकारणाशी काहीही काडीचा संबंध नाहीये असे मुद्दे जेव्हा लोकप्रतिनिधी मांडायला लागतात तेव्हाच लक्षात येतं की इथे अडचण आहे बाबा. ती अडचण धाराशिवमध्ये दिसली, ती अडचण परभणीमध्ये दिसली. धाराशिव सारखा जिल्हा की ज्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दोन आमदार आणि एक खासदार एवढं बळ आहे, परभणीमध्ये पण तशी स्थिती आहे. असं असून सुद्धा त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना यश मिळालं नाही. ते का मिळालं नाही त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं की पक्ष संघटन, पक्ष कार्यकर्ते यांना बरोबर घेऊन तुम्ही चालायला हवं. तुम्ही वेगळ्याच गोष्टी बोलायला लागला, तुमचा मतदारसंघ सोडून, तुमचे इश्यू सोडून राष्ट्रीय राज्य पातळीवरच्या मुद्द्यावरती बोलायला लागलात तर काय होतं त्याचं हे धाराशिव जिल्ह्यातलं उदाहरण आहे. तशीच परिस्थिती परभणीमध्ये. पण संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीनं आपला स्ट्राईक रेट हा जवळपास सत्तर टक्क्यापर्यंत नेलाय, जे त्यांचं विधानसभेतलं पण गणिती होती. योगायोग काय बघा, दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा आमदारांची संख्या आहे विधानसभेतल्या, तेवढ्याच नगरपालिका नगरपंचायतीच्या जागा होत्या. त्याच प्रोपोर्शनेटमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झालेत. पण एक महत्त्वाचा बदल आहे आणि तो आहे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं यश. माझ्या मते एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी बरोबर लढत देऊन आपल्या पक्षाचे नगरसेवक नगराध्यक्ष निवडून आणले, ते खरोखर वाखाणण्याजोगे आहे आणि तीच पुढे महाराष्ट्राच्या राजकारणातली संभावित नांदी असू शकते. म्हणजे कसं, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं कोकणामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपपेक्षा चांगलं यश मिळवलंय. म्हणजे भाजपच्या तुलनेत तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात त्यांनी पूर्णपणे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला, जे त्यांची खरी खोटी शिवसेनेचा वाद होता, तो आपल्यापुरता तरी निकाली काढलाय. एक कोकणामध्ये भाजप बरोबर स्पर्धा असूनही, म्हणजे मालवण घ्या किंवा कणकवली घ्या, त्या ठिकाणी की ज्या जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहे रवींद्र चव्हाण, त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पैसा वाटल्याचा आरोप शिवसेनेच्या आमदारांनी केला, निलेश राणेंनी, आणि त्यानंतर झालेली ही निवडणूक आहे. म्हणजे कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीला धोबीपछाड देऊन उत्तर महाराष्ट्रामध्ये जिथे संकटमोचक आहेत भाजपचे गिरीश महाजन, त्यांना धोबीपछाड देऊन आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा लक्ष लक्षणीय असं यश मिळवून पुढच्या राजकारणाची नांदी काय असू शकते हे एकनाथ शिंदेंनी दाखवलं. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये जी काही कामं केली होती त्याचा रिफ्लेक्शन ह्या निवडणुकीमध्ये दिसत होतं. स्पेशली लाडक्या बहीण योजनेचा जो संदर्भ होता, ज्याच्याबद्दल एकनाथ शिंदे पूर्ण क्रेडिट स्वतःकडे घेतात. मीच त्यांना माझ्या लाईव्ह इंटरव्ह्यूमध्ये असं म्हटलं की जेव्हा लाडकी बहीण योजना आली त्यावेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री फारसे अनुकूल नव्हते असं म्हणतात, ते खरं आहे का? अर्थात त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, हसून तो मुद्दा टाळला. पण त्या लाडक्या बहीण योजनेचा आजही एकनाथ शिंदे यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होताना दिसतोय. एक दोन, एकनाथ शिंदे यांची जी आर्थिक उदारता आहे ती ह्याही निवडणुकीमध्ये दिसली. याही निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंनी आपल्या कार्यकर्त्याला बळ दिलं आणि त्याच्या बळावरती आता जरी पन्नास बावन्नचा आकडा दिसत असला तरी प्रत्यक्षामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं माझ्या मते भाजपापेक्षाही चांगला स्ट्राईक रेट दाखवत जवळपास सत्तर जागेवरती विजय मिळवलेला आहे. कारण त्या आघाडीतले काही नगराध्यक्ष हे आमच्या आहेत असं एकनाथ शिंदे गटाचं म्हणणं आहे. अधिकृत प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतली आणि जे इतर अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत ते सुद्धा आमच्याकडे येतील असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते येऊ शकतात, कारण ती जे दानतेबद्दल मी बोललो ती दानत एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. त्यामुळं भाजपा तर आहेच नंबर वन, पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं सुद्धा जो परफॉर्मन्स दाखवला आहे तो भविष्यामध्ये विरोधी पक्षाची जागा भरण्याची जर महायुतीतल्या घटक पक्षाला कुणाला वेळ आली तर ती एकनाथ शिंदे हे भरतील. पण भाजपचं खासच कौतुक आहे. बघा, असं आहे, की तुम्हाला तुमचा राजकीय प्रतिस्पर्धी कोण आहे, त्याची बलस्थानं कोणती आहेत, त्याचा कमकुवतपणा कोणता, हे जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्याला हरवू शकत नाही. भाजपची बलस्थानं काय आहे? तर भाजप हा आता पूर्णपणे महाराष्ट्रव्यापी, पॅन महाराष्ट्र असा राजकीय पक्ष बनलेला आहे आणि तो चोवीस तास निवडणुकीच्या मोडमध्ये असतो. म्हणजे आता कालच्या चर्चेमध्ये आमच्या भाजपचे पदाधिकारी सांगत होते की आमचं आता काम सुरू झालंय महानगरपालिका जिंकण्यासाठी. त्यामुळे विरोधी पक्षाने आधी हे लक्षात घ्यायला हवं की दोन पक्ष फोडल्यानंतर, हे भाजपनंच ते पक्ष फोडले, एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, ह्या पक्षाचं जे पक्ष संघटन खिळखिळा झालंय आणि खिळखिळा करण्याचा प्रयत्न आहे, त्या प्रयत्नाचं यश भाजपला निश्चितपणे मिळालं आहे. म्हणजे आधी आज अशोक चव्हाणापासून ते तुम्ही निंबाळकरापर्यंत फलटणमध्ये आणि खाली तळ कोकणापर्यंत जेवढे लोक भाजपामध्ये आले त्याचे आता त्यांना फळं चाखायला मिळत आहेत. सगळीकडे भाजपचा जो विस्तार झालाय तो बहुतांशी अशा पक्षात आलेल्या लोकांमुळे झालाय आणि त्याच्या जोरावरती हा पक्ष विस्तार करत चाललाय. आणि त्यामुळंच आपल्याला असं दिसतंय की भाजप सगळ्याच प्रभागामध्ये, कोकणचा अपवाद वगळता, कारण कोकणमध्ये शिवसेना पुढे आहे, सगळ्याच भूराजकीय प्रदेशामध्ये महाराष्ट्राच्या नंबर एकचा पक्ष बनलेला आहे. आणि हे त्या पक्षाच्या धोरणांचं यश आहे. दोन पातळीवरती भाजप काम करते, एक पक्ष विस्तार करायचा आणि दोन जे विजिबल कामं दिसतात इन्फ्राची त्याच्यावरती काम करायचं. आता वन ट्रिलियन इकॉनॉमीचा महाराष्ट्राचा जर वाटा झाला तर दोन हजार सत्तेचाळीसला फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी करण्याचं जे उद्दिष्ट देशाच्या पंतप्रधानांनी ठेवलेलं आहे त्याचं त्यांना फळ महाराष्ट्राच्या कॉन्ट्रीब्युशन नंतर मिळेल. अर्थात ह्या सगळ्या निवडणुका ह्या अगदी एथिकली कोणत्याही यंत्रणाचा गैरवापर न करता झाल्यात का? अजिबात नाही. ह्या निवडणुकीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पैशाचा वापर झाल्याचं दिसलं आणि तो सगळ्यांनीच केला, पण सत्ताधारी घटक पक्षांनी अधिक केला, त्यातल्या त्यात भाजपनं अधिक केला. आणि ते आम्ही सांगायची गरज नव्हती, ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदारच दाखवून देत होते की मताला पाच हजार रुपयाचा दर, मताला सात हजार रुपयाचा दर, मताला दहा हजार रुपयाचा दर हा भाजपच्या मंडळींनी आता केलाय आणि त्यानुसार ते निवडणुका लढतायत. आणि ते सत्य नाहीये असं मानण्याचं काहीही कारण नाहीये. सत्तेचा पूर्ण वापर, निवडणुका जिंकण्याची आता नवीन रणनीती, म्हणजे या निवडणुकीमध्ये जे धर्माबादला झालं तो खरं तर गुजरात पॅटर्न आहे की तुम्ही आम्हाला मतं देणार नसाल तर किमान मतदानाला तरी जाऊ नका. आणि तेच धर्माबादमध्ये झालं असं विरोधी पक्षाचं म्हणणं आहे की जे भाजपला मतदान करणारे लोक नव्हते त्यांना एका गोदामात आणून ठेवलं, त्यांनी मतदानच करू नये असं दिसलं. काही जणांचं असं मत आहे की आम्हाला मतदान करू नका म्हणून दोन हजार रुपये, पाच हजार रुपये दिले आणि हा ट्रेंड आता सेट झालेला आहे. आणि त्यामुळं एकीकडे विकास कामं, निवडणुका जिंकण्यासाठी नव्यानं भरती झालेल्या कार्यकर्त्यांच्या मदतीचं उत्तम असं नियोजित नेटवर्क आणि त्याबरोबर पैशाचा वापर, अशा सगळ्यांची गोळाबेरीज म्हणजे भारतीय जनता पार्टीचा विजय.
एकनाथ शिंदेचं मी विश्लेषण केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटांच्या मिळालेल्या जागांचं जर आपण विश्लेषण केलं तर काय दिसतंय, तर पुणे आणि मर्यादित हा जो राष्ट्रवादी काँग्रेसचा मूळचा पक्ष होता, त्याला साडेतीन जिल्ह्यांचा पक्ष वगैरे म्हणायचं, हेटाळणीखोर म्हटलं जात होतं, तेच आत्ता इथे होताना दिसतं आहे. इनफॅक्ट तो अधिक संकुचित झाला आहे आणि तो पुणे जिल्ह्याच्या मर्यादेतच आता त्याचं अस्तित्व जास्त प्रमाणामध्ये दिसायला लागले. कारण तुम्ही सांगली बघा, तुम्ही कोल्हापूर बघा, सोलापूर बघा, पश्चिम महाराष्ट्राच्या उर्वरित जिल्ह्यामध्ये एक अजित पवार यांच्या पक्षाला तुलनेनं कमी यश मिळालेलं आहे आणि त्यांना जे जास्त यश मिळालेलं आहे ते मुख्यत्वे पुणे जिल्ह्यात मिळालेलं आहे. आणि म्हणून अजित पवार जे म्हणाले की बघ पुणे जिल्हा कोणाच्या ताब्यात आहे, हे जर त्यांचं ध्येय धोरण असेल तर मग त्यांच्या पक्षाचा सुद्धा पुढच्या वाटचालीच्या दृष्टीनं त्यांना विचार करावा लागेल असा दृष्टिकोन आहे. हे झालं तिन्ही महायुतीतल्या घटक पक्षाचा. आणि म्हणून तिन्हीही महायुतीतल्या घटक पक्षाचा विजयाचा स्ट्राईक रेट आपण बघितला तर भारतीय जनता पार्टीनं क्रमांक दोनचा पक्ष म्हणजे एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे.